काही सी डी ठेवल्या आणि बाकीच्या सी डी पूर्णपणे ते पेनड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेनड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमाचे गाणे होते, त्यात काही नवीन असं नव्हतं ना. काही सी डी ते हे ठेवले, काही घेऊन गेले त्याच्या माध्यमातून. आणि मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये कोपरा कोपरा त्यांनी उचकवलेला दिसतो आहे. बारका बुरका सगळ्या ठिकाणी छानून केलेलं आहे. शांततेनं चोरी केलेली दिसते आहे. आणि एक तास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये सगळी लाईन बंद होती. पूर्वी या ठिकाणी सी सी टी व्ही होते, पण ते आता बंद पडले आहे. कुणीच राहत नसल्यामुळे. वॉचमॅनही इथं असतो, तो वॉचमॅन काही एवढ्या तो दोन तीन दिवस तोही गेलेला होता त्या ठिकाणी. अशा स्थितीत कुणीतरी रेकी करून किंवा हे करून ते केलेलं दिसतं. पण मला आता संशयाला एक जागा आहे की या ठिकाणी की या ठिकाणी एवढे मोठे कागदपत्र घेऊन जाण्याचं कारण काय? मोठ्या कागदपत्र तर काही त्याच्या दृष्टीनं रद्दी, पण माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं. अशा साऱ्याच्या साऱ्या कागदपत्र तीन बॅगा भरून या ठिकाणून नेल्या असं त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतं आहे.
कोणत्या स्वरूपाची होती?
नाही, काही टेंडरच्या संदर्भामधले कागदपत्र ज्यात गैरव्यवहार भ्रष्टाचाराचा मला संशय आहे. काही मुंबईमधल्या काही याच्यामधले होते, काही एम एम आर डी क्षेत्रामधलं काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्या माध्यमातून आहे. आणि गेल्या सात आठ महिन्यापासून यांचा कागदपत्रांचा अभ्यास काही टेक्निकल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो, कारण मला एवढं डीप नॉलेज त्याच्यामधलं नव्हतं आणि त्यामुळे त्या कागदपत्रांच्या यानं काही व्यवस्था करत होतो, पाहत होतो.
टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाच्या संबंधित होतं?
नाही, टेंडर तर काही टेंडर आहे म्हणजे काही या या संदर्भामध्ये माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळे कागदपत्र होते, त्याचेच फक्त मी छाननी करत होतो.
आणि सी डीच्या संदर्भात कशा काय स्वरूप, म्हणजे सी डी नेमके गाण्यांची होती की काय नेमकं? काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते
नाही, सी डी कशाचे होते काय होते हे तर मी नेमकं तुम्हाला आता नाही सांगू शकत जोपर्यंत मी ते पाह आणि पोलीसही आणि पोलीसही त्या सी डीच्या संदर्भामध्ये चौक पोलिसांची चर्चा करतो आहे.
की काय नेमकं?
ते सी डी वगैरेच्या काही सी डी ठेवल्या आणि बाकीच्या सी डी पूर्णपणे त्या सी डी कव्हरमधून काही सी डी ठेवल्या आणि बाकी काही सी डी ठेवल्या, काही सी काढून घेऊन गेले त्याच्यामधनं, बाकीच्या सी डी ठेवल्या काढून घेऊन गेले त्याच्यामधनं, बाकीच्या सी डी ठेवल्या. नंतर त्या ठिकाणी जे पेन ड्राईव्ह होते, ते पण पेन ड्राईव्ह होते पंधरा सोळा, ते पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेन ड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमाचे गाणे होते, त्यात काही नवीन असं नव्हतं ना. काही सी डी ते हे ठेवले, काही घेऊन गेले त्याच्या माध्यमातून.
आणि मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये कोपरा आणि कोपरा त्यांनी उचकवलेला दिसतोय. बारका बुरका सगळ्या ठिकाणी छाननी वगैरे केलेलं आहे. शांततेनं चोरी केलेली दिसते आहे. आणि एक तास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये सगळी लाईन बंद होती. पूर्वी या ठिकाणी सी सी टी व्ही होते, पण ते आता बंद पडले, कुणीच राहत नसल्यामुळे. वॉचमनही इथं असतो, म्हणजे वॉचमन काही होते या ठिकाणी दोन तीन दिवस तोही गेलेला होता त्या ठिकाणी. अशा स्थितीत कुणीतरी रेकी करून किंवा हे करून हे केलेलं दिसतं. पण मला आता संशयाला एक जागा आहे की या ठिकाणी एवढे मोठे कागदपत्र घेऊन जाण्याचं कारण काय? मोठ्या कागदपत्राचे साऱ्याच्या सारे कागदपत्र तीन बॅगा भरून या ठिकाणून नेल्या असं त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतं आहे. एकंदरीत पोलीस आता याचा तपास घेत आहे.
हो, नेमकी कागदपत्र कोणत्या स्वरूपाची होती?
नाही, काही टेंडरच्या संदर्भामधले कागदपत्र ज्यात गैरव्यवहार भ्रष्टाचाराचा मला संशय आहे. काही मुंबईमधल्या काही याच्यामधले होते, काही एम एम आर डी क्षेत्रामधले काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्या माध्यमातून आहे. आणि गेल्या सात आठ महिन्यापासून यांचा कागदपत्रांचा अभ्यास काही टेक्निकल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो. कारण मला एवढं डीप नॉलेज माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो, कारण मला एवढं डीप नॉलेज त्याच्यामधलं नव्हतं आणि त्यामुळे त्या कागदपत्रांच्या यानं काही व्यवस्था
टेंडर म्हणजे
काही टेंडर आहे म्हणतं, काही टेंडर आहे म्हणतं, काही या या संदर्भामधलं काही असं इरिगेशन डिपार्टमेंटचं काही टेंडरची माहिती मी माहितीच्या अधिकारामध्ये मिळवलेली होती. म्हणजे रीतसर माहिती मिळाली होती, पैसे बिसे भरून माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळे कागदपत्र होते, त्याचीच फक्त मी छाननी करत होतो.
आणि सीडीच्या संदर्भात ठीक आहे, काय नेमकं? ठीक आहे, काय ठीक आहे, काय नेमकं? काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते?
सीडी कशाचे होते, काय होते,
ठीक आहे, काय नेमकं? काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते?
सीडी कशाचे होते काय, आणि पोलीसही त्या सीडीच्या संदर्भात चौक पोलिसांची चर्चा करतोय ते सीडी वगैरे, आणि पोलीसही त्या सीडीच्या संदर्भात काही सीडी ठेव काही सीडी ठेवल्या आणि बाकीच्या सीडी पूर्णपणे काही सीडी ठेवल्या आणि बाकीच्या सीडी पूर्णपणे त्या सीडी कव्हरमधून काढल्या. दहा सीडी त्या कव्हरमध्ये बसत होत्या, कव्हर फेकून दिलं आणि त्यातल्या दहाच्या दहा सीडी ज्या आहेत त्या काढून घेऊन गेले त्याच्यामधनं, बाकीच्या सीडी ठेवल्या. नंतर त्या ठिकाणी जे पेन ड्राईव्ह होते, एक पण पेनड्राईव्ह होते पंधरा सोळा, ते पेनड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेनड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमाचे गाणे होते, त्यात काही नवीन असं नव्हतं. न काही सीडीचे हे ठेवलं, काही घेऊन गेले त्याच्या माध्यमातून.
आणि मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये कोपरा न कोपरा त्याने उचकवलेला दिसतो आहे. बारका बुरका सगळ्या ठिकाणी छानन वगैरे केलेलं आहे. शांततेनं चोरी केलेली दिसते आहे. आणि एक तास ते आपल्या तास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये सगळी लाईन बंद होती. पूर्वी या ठिकाणी सी सी टी व्ही होते, पण ते आता बंद पडले, कुणी इथं राहत नसल्यामुळे. वॉचमॅनही इथं असतो, म्हणजे वॉचमॅन काही एवढी दोन तीन दिवस तोही घरी लागला त्या ठिकाणी. अशा स्थितीत कुणीतरी रेकी करून की या ठिकाणी एवढे मोठे कागदपत्र घेऊन जाण्याचं कारण काय? मोठ्या कागदपत्र तर काही त्याच्या दृष्टीनं रद्दी, पण माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं. अशा साऱ्याच्या साऱ्या कागदपत्र तीन बॅगा भरून या ठिकाणून नेल्या असं त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतं आहे. एकंदरीत पोलीस आता याचा तपास घेत आहे.
हो, नेमकी कागदपत्र कोणत्या स्वरूपाची होती?
नाही, काही टेंडरच्या संदर्भामधले कागदपत्र ज्यात गैरव्यवहार भ्रष्टाचाराचा मला संशय आहे, काही मुंबईमधल्या काही याच्यामधले होते, काही एम एम आर डी क्षेत्रामधले काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्यामध्ये निकाल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो, कारण मला एवढं डीप नॉलेज त्याच्यामधलं नव्हतं आणि त्यामुळे त्या कागदपत्रांच्या ना काही व्यवस्था
टेंडर म्हणजे टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाच्या संबंधित होती?
नाही. टेंडर तर कसं म्हणजे कसं आहे, मुंबईमधल्या म्हाडाचे काही टेंडर आहे, मुंबईमधल्या एम एम आर डी क्षेत्रामधलं काही आहे, मुंबईमधलं काही टेंडर आहे, म्हणजे काही या या संदर्भामधलं काही पण असं इरिगेशन डिपार्टमेंटचं काही टेंडरची माहिती मी माहितीच्या अधिकारामध्ये मिळवली, माहितीच्या अधिकारात माहिती माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळे कागदपत्र होते, त्याचेच फक्त मी
ठीक आहे, काय नेमकं काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते?
सीडी कशाचे होते काय
ठीक आहे, काय नेमकं काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते?
सीडी कशाचे होते काय होते हे
ठीक आहे, काय नेमकं?
आणि पोलीसही त्या सीडीच्या आणि पोलीसही त्या आणि पोलीसही त्या सीडीच्या संदर्भात चौकशी पोलिसांची चर्चा करतो आणि पोलीसही त्या सीडीच्या संदर्भात चौकशी पोलिसांची चर्चा करतो आहे ते सीडी वगैरेच्या संदर्भामध्ये आणि त्यांचे त्याच्यामध्ये सल्ला घेतो आहे. काही सीडी ठेवल्या आणि बाकीच्या सीडी पूर्णपणे त्या सीडी कव्हरमधून काढल्या. दहा सीडी त्या कव्हरमध्ये बसत होत्या, कव्हर फेकून दिलं आणि त्यातल्या दहाच्या दहा सीडी ज्या आहेत त्या काढून घेऊन गेले त्याच्यामधनं, बाकीच्या सीडी ठेवल्या. नंतर त्या ठिकाणी जे पेन ड्राईव्ह होते, एक पण पेन ड्राईव्ह होते पंधरा सोळा, ते पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेन ड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमाचे गाणे होते, त्यात काही नवीन असं नव्हतं. न काही सीडीचे हे ठेवले, काही घेऊन गेले त्याच्यामधनं.
आणि मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये कोपरा कोपरा त्यांनी उचलास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये सगळी लाईन बंद होती. पूर्वी या ठिकाणी सी सी टी व्ही होते, पण ते आता बंद पडले, कुणी इथं राहत नसल्यामुळे. वॉचमॅनही इथं असतो, तो वॉचमॅन काही दोन तीन दिवस गेलेला त्या ठिकाणी. अशा स्थितीत कुणीतरी रेकी करून तो वॉचमॅन काही दोन तीन दिवस गेलेला त्या ठिकाणी. अशा स्थितीत कुणीतरी रेकी करून किंवा हे करून हे केलेलं दिसतं. पण मला आता संशयाला एक जागा आहे की या ठिकाणी एवढे मोठे कागदपत्र घेऊन जाण्याचं कारण काय? मोठं कागदपत्र तर काही त्याच्या दृष्टीनं रद्दी, पण माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं. असे साऱ्याच्या सारे कागदपत्र तीन बॅगा भरून या ठिकाणून नेल्या असं त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतं आहे. एकंदरीत पोलीस आता याचा तपास घेत आहे.
हो, नेमकी कागदपत्र कोणत्या स्वरूपाची होती?
नाही, काही टेंडरच्या संदर्भातलं काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्या माध्यमातून आहे. आणि गेल्या सात आठ महिन्यापासून यांचं कागदपत्रांचा निकाल माणसांच्या आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्या माध्यमातून आहे. आणि गेल्या सात आठ महिन्यापासून यांचं कागदपत्रांचा निकाल माणसांच्या माध्यमातून, काही निकाल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून, निकाल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो, कारण मला एवढं डीप नॉलेज त्याच्यामधलं नव्हतं आणि त्यामुळे त्या कागदपत्रांच्या यानं काही व्यवस्था करत होतो, पाहत होतो.
टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाच्या संबंधित होते?
नाही, टेंडर तर कसं म्हणजे कसं आहे, मुंबईमधल्या म्हाडाचे काही टेंडर आहे, मुंबई काही टेंडर आहे, म्हणजे काही काही टेंडर आहे, काही टेंडर आहे, म्हणजे काही या या संदर्भामधलं काही असं इरिगेशन माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळे कागदपत्र होते, त्याचेच फक्त मी माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळे कागदपत्र होते, त्याचेच फक्त मी
ठीक आहे, काय ठीक आहे, काय ठीक आहे, काय ठीक आहे, काय काही त्याच्यामध्ये डॉ ठीक आहे, काय काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते.
सी सी कशाचे होते काय होते हे तर मी नेमकं तुम्हाला आता नाही सांगू शकत जोपर्यंत मी ते पाहत नाही स्वतः. मी आता पोलिसांना देतो आहे आणि पोलीसही त्या सीडीच्या संदर्भामध्ये चौक मग पोलिसांची चर्चा करतो आहे ते सी डी वगैरेच्या संदर्भामध्ये आणि त्यांचे त्याच्यामध्ये सल्ला घेतो आहे. काही सी डी ठेवल्या आणि बाकीच्या सी डी पूर्णपणे त्या सी डी कव्हरमधून काढल्या. दहा सी डी त्या कव्हरमध्ये बसत होत्या, कव्हर फेकून दिलं आणि त्यातल्या दहाच्या दहा सी डी ज्या आहेत त्या काढून घेऊन गेले त्याच्यामधनं, बाकीच्या सी डी ठेवल्या. नंतर त्या ठिकाणी जे पेन ड्राईव्ह होते, ते पण पेन ड्राईव्ह होते पंधरा सोळा, ते पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेन ड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं सिनेमा. आणि मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये कोपरा आणि कोपरा त्याने उचकवलेला दिसतोय. बारका बुरका सगळ्या ठिकाणी छानून केलेलं आहे. शांततेनं चोरी केलेली दिसते आहे. आणि एक तास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये सगळी लाईन बंद होती. पूर्वी या ठिकाणी सी सी टी व्ही होते, पण ते आता बंद पडले, कुणीच राहत नसल्यामुळे. ते वॉचमॅन काही होते या ठिकाणी, त्यांचा दोन तीन दिवस तोही गेलेला होता त्या ठिकाणी. अशा स्थितीत कुणीतरी रेकी करून किंवा हे करून हे केलेलं दिसतं. पण मला आता संशयाला एक जागा आहे की या ठिकाणी एवढे मोठे कागदपत्र घेऊन जाण्याचं कारण काय? मोठं कागदपत्र तर काही त्याच्या दृष्टीनं रद्दी, पण माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं. असे साऱ्याच्या सारे कागदपत्र तीन बॅगा भरून या ठिकाणून नेल्या असं त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतं आहे. एकंदरीत पोलीस आता याचा तपास घेत आहे.
हो, नेमकी कागदपत्र कोणत्या स्वरूपाची होती?
नाही, काही टेंडरच्या संदर्भामधले
कोणत्या स्वरूपाची होती?
नाही काही टेंडरच्या संदर्भामधले कागदपत्र ज्यात गैरव्यवहार भ्रष्टाचाराचा मला संशय आहे. काही मुंबईमधल्या काही याच्यामधले होते मधलं काही कागदपत्र नाही, काही टेंडरच्या संदर्भामधले कागदपत्र ज्यात गैरव्यवहार भ्रष्टाचाराचा मला संशय आहे. काही मुंबईमधलं काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास निकाल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो, कारण मला एवढं डीप नॉलेज त्याच्यामधलं नव्हतं आणि त्यामुळे त्या कागदपत्रांच्या ना काही व्यवस्था करत होतो, पाहत होतो.
टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाच्या संबंधित होती?
नाही, टेंडर तर कसं म्हणजे कसं आहे, मुंबईमधल्या म्हाडाचे काही टेंडर आहे, मग काही टेंडर काही टेंडर आहे म्हणजे काही या या संदर्भामधले काही असं इरिगेशनचं काही टेंडर आहे म्हणजे काही या या संदर्भामधले काही असं हे काही टेंडर आहे म्हणजे काही या या संदर्भामधले काही असं इरिगेशन माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळं काही टेंडर आहे म्हणजे काही या या संदर्भामधले काही असं इरिगेशन माहितीच्या अधिकारात माहिती माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळे कागदपत्र होते.
टेंडर ठीक आहे, काय नेमकं काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते?
सी डी कशाचे होते काय होते हे तर मी नेमकं तुम्हाला आता नाही सांगू शकत जोपर्यंत मी ते पाहत नाही स्वतः. मी आता पोलिसांना देतो आहे आणि पोलीसही त्या सी डीच्या संदर्भामध्ये चौक मग पोलिसांची चर्चा करतो आहे ते सी डी वगैरेच्या संदर्भामध्ये आणि त्यांचे त्याच्यामध्ये सल्ला घेतो आहे. काही सी डी ठेवल्या आणि बाकीच्या सी डी पूर्णपणे त्या सी डी कव्हरमधून काढल्या. दहा सी डी त्या कव्हरमध्ये बसत होत्या, कव्हर फेकून दिलं आणि त्यातल्या दहाच्या दहा सी डी ज्या आहेत त्या काढून घेऊन गेले त्याच्यामधनं, बाकीच्या सी डी ठेवल्या. नंतर त्या ठिकाणी जे पेन ड्राईव्ह होते, ते पण पेन ड्राईव्ह होते पंधरा सोळा, ते पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेन ड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमा ते पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेन ड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमाचे गाणे होते, त्यात काही नवीन असं नव्हतं. न काही सीडीचे हे ठेवले, काही घेऊन गेले त्याच्यामधनं काही. आणि मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये कोपरा कोपरा त्याने उचकवलेला दिसतोय. बारका बुरका सगळ्या ठिकाणी छान वगैरे डास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये सगळी लाईन बंद होती. पूर्वी या ठिकाणी सी सी टी व्ही होते, पण ते आता बंद पडले, कुणीच राहत नसल्यामुळे. वॉचमॅनही इथं असतो, म्हणजे वॉचमॅन काही एवढे एवढे दोन तीन दिवस तोही घरी लागला त्या ठिकाणी. अशा स्थितीत कुणीतरी रेकी करून किंवा हे करून हे केलेलं दिसतं. पण मला आता संशयाला एक जागा आहे की या ठिकाणी एवढे मोठे कागदपत्र घेऊन जाण्याचं कारण काय? मोठं कागदपत्र तर काही त्याच्या दृष्टीनं रद्दी, पण माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं. अशा साऱ्याच्या साऱ्या कागदपत्र तीन बॅगा भरून या ठिकाणून नेल्या. अशा साऱ्याच्या साऱ्या कागदपत्र तीन बॅगा भरून या ठिकाणून नेल्या असं त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. एकंदरीत पोलीस आता याचा तपास घेत आहे.
हो, कोणत्या स्वरूपाची होती? कोणत्या स्वरूपाची होती?
निकाल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो, कारण मला एवढं डीप नॉलेज त्याच्यामधलं नव्हतं. आणि
टेंडर टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाशी संबंधित होती?
नाही ते
टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाशी संबंधित होती?
काही टेंडर आहे म्हणजे काही या या संदर्भामधलं काही असं इरिगेशन काही टेंडर आहे म्हणजे काही या काही टेंडर आहे म्हणजे काही माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळे कागदपत्र होते. माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळे कागदपत्र होते, त्याचेच फक्त मी छाननी करत होतो.
आणि सी डीच्या संदर्भात कशा काय स्वरूप, म्हणजे सी डी नेमके गाण्यांची होती की काय नेमकं काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते?
सी डी कशाचे होते काय होते हे तर मी नेमकं तुम्हाला आता नाही सांगू शकत जोपर्यंत मी ते पाहत नाही स्वतः. मी आता पोलिसांना देतो आहे आणि पोलीसही त्या सी डीच्या संदर्भामध्ये चौक मग पोलिसांची चर्चा करतो आहे ते सी डी वगैरेच्या संदर्भामध्ये, आणि त्यांचे त्याच्यामधून सल्ला घेतो आहे. काही सी डी ठेवल्या आणि बाकीच्या सी डी पूर्णपणे त्या सी डी कव्हरमधून काढल्या. दहा सी डी त्या कव्हरमध्ये बसत होत्या, कव्हर फेकून दिलं आणि त्यातल्या दहाच्या दहा सी डी जे आहेत त्या काढून घेऊन गेले त्याच्यामधनं, बाकीच्या सी डी ठेवल्या. नंतर काढून घेऊन गेले त्याच्यामधनं, बाकीच्या सी डी ठेवल्या. नंतर त्या ठिकाणी जे पेन ड्राईव्ह होते, एक पण पेन ड्राईव्ह होते पंधरा सोळा, ते पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेन ड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमाचे गाणे होते, त्यात काही नवीन असं नव्हतं. न काही सिरीज हे ठेवलं, काही घेऊन. आणि मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये कोपरा कोपरा त्याने उचकवलेला दिसतोय. बारका बुरका सगळ्या ठिकाणी छाननी वगैरे केलेलं आहे. शांततेनं चोरी केलेली दिसते आहे. आणि एक तास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये सगळी लाईन बंद होती. पूर्वी या ठिकाणी सी सी टी व्ही होते, पण ते आता बंद पडले आहे, कुणीच राहत नसल्यामुळे. वॉचमॅनही इथं असतो, तो वॉचमॅन काही एवढं येऊन करतो, दोन तीन दिवस तोही गेलेला होता त्या ठिकाणी. अशा स्थितीत कुणीतरी रेकी करून किंवा हे करून हे केलेलं दिसतं. पण मला आता संशयाला एक जागा आहे की या ठिकाणी एवढे मोठे कागदपत्र घेऊन जाण्याचं कारण, अशा साऱ्याच्या साऱ्या कागदपत्र तीन बॅगा भरून या ठिकाणून नेल्या असं त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. एकंदरीत पोलीस आता याचा तपास घेत आहे.
हो, कोणत्या स्वरूपाची होती? कोणत्या स्वरूपाची होती? कोणत्या स्वरूपाची होती?
नाही, काही टेंडरच्या संदर्भामधले कागदपत्र, ज्यातलं काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्या माध्यमातून आहे. आणि गेल्या सात आठ महिन्यापासून मधलं काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्या माध्यमातून आहे. आणि गेल्या निकाल माणसांच्या माध्यमातून, काही निकाल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो, कारण मला एवढं डीप
टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाच्या संबंधित होती? टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाच्या संबंधित होती?
नाही.
टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या
काही टेंडर आहे म्हणजे काही काही टेंडर काही टेंडर आहे म्हणजे काही या या संदर्भामधलं काही काही टेंडर आहे म्हणजे काही या या संदर्भामधलं काही असं इरिगेशन डिपार्टमेंटचं काही टेंडरची माहिती मी माहितीच्या अधिकारामध्ये मिळवलेली होती. म्हणजे रीतसर माहिती मिळाली होती, पैसे बिसे भरून माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळे कागदपत्र होते, त्याचीच फक्त मी छाननी करत होतो.
आणि सी डीच्या संदर्भात कशात काय स्वरूप, म्हणजे सी डी नेमके गाण्यांची होती की काय नेमकं, काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते?
सी डी कशाचे होते काय होते हे तर मी नेमकं तुम्हाला आता नाही सांगू शकत जोपर्यंत मी ते पाहत नाही स्वतः. मी आता पोलिसांना देतो आहे आणि पोलीसही त्या सी डीच्या संदर्भामध्ये चौक मग पोलिसांची चर्चा करतो आहे ते सी डी वगैरेच्या संदर्भामध्ये, आणि त्यांचे त्याच्यामधून सल्ला घेतो आहे. काही सी डी ठेवल्या आणि बाकीच्या सी डी पूर्णपणे त्या सी डी कव्हरमध्ये बनवून घेऊन गेले, त्याच्यामधनं बाकीच्या सी डी ठेवल्या. नंतर त्या ठिकाणी जे पेन ड्राईव्ह होते, एक पण पेन ड्राईव्ह होते पंधरा सोळा, ते पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेन ड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमाचे गाणे होते, त्यात काही नवीन असं नव्हतं. न काही सी ते पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेन ड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमाचे गाणे होते, त्यात काही नवीन असं नव्हतं. न काही सी ते हे नेलं, काही घेऊन गेले त्याच्या माध्यमातून. आणि मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये कोपरा कोपरा त्यांनी उचकवलेला दिसतो आहे. बारका बुरका सगळ्या ठिकाणी छानून वगैरे केलेलं आहे. शांततेनं चोरी केलेली दिसते आहे. आणि एक तास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये सगळी लाईन बंद होती. पूर्वी या ठिकाणी सी सी टी व्ही होते, पण ते आता बंद पडले आहे, कुणी इथं राहत नसल्यामुळे. वॉचमनही इथं असतो, तो वॉचमन काही एवढ्या या ठिकाणी दोन तीन दिवस तोही गेलेला होता त्या ठिकाणी. की या ठिकाणी एवढे मोठे कागदपत्र घेऊन जाण्याचं कारण काय? मोठं कागदपत्र तर काही त्याच्या दृष्टीनं रद्दी, पण माझ्या दृष्टीनं मग साऱ्याच्या साऱ्या साऱ्याच्या साऱ्या कागदपत्र तीन बॅगा भरून या ठिकाणून नेल्या असं त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतं आहे. एकंदरीत पोलीस आता याचा तपास घेत आहे.
कोणत्या स्वरूपाची होती?
मधलं काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्या माध्यमातून आहे. आणि गेल्या काही कागदपत्र होते, मधलं काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्या माध्यमातून, निकाल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो, कारण मला एवढं निकाल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो, कारण मला एवढं डीप
टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या टेंडर म्हणजे टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाशी संबंधित होतं? टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाशी संबंधित होतं?
नाही. टेंडर तर कसं म्हणजे कसं आहे, मुंबईमधलं म्हाडाचं काही टेंडर आहे, मुंबईमधलं एम एम आर डी क्षेत्रामधलं काही आहे, मुंबईमधलं काही टेंडर आहे, म्हणजे काही या या संदर्भामधलं काही असं इरिगेशन डिपार्टमेंटचं काही टेंडरची माहिती मी माहितीच्या अधिकारामध्ये मिळवलेली होती. म्हणजे रीतसर माहिती मिळाली होती, पैसे बिसे भरून माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळे कागदपत्र होते, त्याचीच फक्त मी छाननी करत होतो.
आणि सी डीच्या संदर्भात कशा काय स्वरूप, म्हणजे सी डी नेमकी गाण्यांची होती की काय नेमकं काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते?
सी डी कशाचे होते काय होते हे तर मी नेमकं तुम्हाला आता नाही सांगू शकत जोपर्यंत मी ते पाहत नाही स्वतः. मी आता पोलिसांना देतो आहे आणि पोलिसही त्या सी डी काही सी डी ठेवल्या आणि बाकीच्या सी डी पूर्णपणे त्या सी डी कव्हरमधून काढल्या. दहा सी डी त्या कव्हरमध्ये बसत होत्या, कव्हर फेकून दिलं आणि त्यातल्या दहाच्या दहा सी डी जे आहेत त्या काढून घेऊन गेले त्याच्यामधनं, बाकीच्या सी डी ठेवल्या. नंतर त्या ठिकाणी जे ते पेनड्राईव्ह ते घेऊन गेले, त्या पेनड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमाचे गाणे होते, त्यात काही नवीन असं नव्हतं. न काही सी ते हे नेलं, काही घेऊन गेले त्याच्या माध्यमातून.
आणि मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये कोपरा कोपरा त्यांनी उचकवलेला दिसतोय. बारका बुरका सगळ्या ठिकाणी छानून वगैरे केलेलं आहे. शांततेनं चोरी केलेली दिसते आहे. आणि एक तास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये सगळी लाईन बंद होती. पूर्वी या ठिकाणी सी सी टी व्ही होते, पण ते आता बंद पडले आहे. मी इथं राहत नसल्यामुळे. वॉचमनही इथं असतो, तो वॉचमन काही दोन तीन दिवस पूर्वी गेलेला आहे. तो वॉचमन काही दोन दोन तीन दिवस पूर्वी गेलेला आहे त्या ठिकाणी. अशा स्थितीत कोणीतरी रेकी करून किंवा हे करून ते केलेलं दिसतं. पण मला आता संशय आला की या की या ठिकाणी एवढे मोठे कागदपत्र घेऊन जाण्याचं कारण काय? मोठं कागदपत्र तर काही त्याच्या दृष्टीनं रद्दी, पण माझ्या दृष्टीनं असे साऱ्याच्या सारे कागदपत्र तीन बॅगा भरून या ठिकाणून नेल्या.
कोणत्या स्वरूपाची होती? कोणत्या स्वरूपाची होती?
नाही, काही टेंडरच्या संदर्भामधले कागदपत्र ज्यात गैरव्यवहार भ्रष्टाचाराचा मला
कोणत्या स्वरूपाची होती?
मधलं काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्या माध्यमातून मधलं काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्या निकाल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो. कारण मला एवढं टी निकाल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या निकाल माणसांच्या माध्यमातून निकाल माणसांच्या माध्यमातून काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो.
टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाच्या संबंधित होती?
नाही, टेंडर तर कसं म्हणजे कसं आहे, मुंबईमधलं म्हाडाचे काही टेंडर आहे, मुंबईमधलं एम एम आर डी क्षेत्रामधलं काही आहे, मुंबईमधलं काही टेंडर आहे, म्हणजे काही या या संदर्भामधलं काही असं इरिगेशन डिपार्टमेंटचं काही टेंडरची माहिती मी माहितीच्या अधिकारामध्ये मिळवलेली होती. म्हणजे रीतसर माहिती मिळाली होती, पैसे बिसे भरून माहितीच्या अधिकारात मिळवलेले आहेत. ते सगळे कागदपत्र होते, त्याचीच फक्त मी छाननी करत होतो.
आणि सी डीच्या संदर्भात कशात काय स्वरूप, म्हणजे सी डी नेमके गाण्यांची होती की काय नेमकं? काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते?
सी डी कशाची होती काय होती हे तर मी नेमकं तुम्हाला आता नाही सांगू शकत जोपर्यंत मी ते पाहत नाही स्वतः. मी आता पोलिसांना देतो आहे आणि पोलीसही त्या सी डी आणि पोलीसही त्या सी डीच्या संदर्भामध्ये चौक पोलिसांची चर्चा करतो आहे ते सी डी वगैरेच्या संदर्भामध्ये आणि त्यांचाही त्याच्यामध्ये सल्ला घेतो आहे. काही सी डी ठेवल्या आणि बाकीच्या सी डी पूर्णपणे त्या सी डी कव्हरमधून काढल्या. दहा सी डी तर कव्हरमध्ये बसत होत्या, कव्हर फेकून दिलं आणि त्यातल्या दहाच्या दहा सी डी जे आहेत त्या काढून घेऊन गेले, त्याच्या काढून घेऊन गेले त्याच्यामधनं बाकीच्या सी डी ठेवल्या. नंतर त्या ठिकाणी जे पेन ड्राईव्ह होते, ते पण पेन ड्राईव्ह होते पंधरा सोळा, ते पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेन ड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमाचे गाणे होते, त्यात काही नवीन असं नव्हतं.
न काही सीडी ते आता हे ठेवले, काही घेऊन गेले त्याच्या माध्यमातून. आणि मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये कोपरा कोपरा त्यांनी उचकवलेला दिसतोय. बारका बुरका सगळ्या ठिकाणी छानून केलेलं आहे. शांततेनं चोरी केलेली दिसते आहे. आणि एक तास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये तास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये सगळी लाईन बंद होती. पूर्वी या ठिकाणी सी सी टी व्ही होते, पण ते आता बंद पडले, कुणीच राहत नसल्यामुळे. वाच वाचमन वाचमन काही होते या ठिकाणी, त्यांचा दोन तीन दिवस तोही घरी लागला त्या ठिकाणी. अशा स्थितीत कुणीतरी रेकी करून किंवा हे करून हे केलेलं दिसतं. पण मला आता संशयाला एक जागा आहे की या ठिकाणी एवढे मोठे कागदपत्र घेऊन असे साऱ्याच्या सारे कागदपत्र तीन बॅगा भरून या ठिकाणून नेल्या असं त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. एकंदरीत पोलीस आता याचा तपास घेत आहे.